तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत कोकण कट्टा एबी मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज बनवणार आपण popati बनवणार आहे कुकरमध्ये. तर चला तर मग सुरुवात करूया आपण. आज आपल्या जोडीला popati बनवण्यासाठी मिसाल आहेत, पुजारी काका आहे तिकडे आणि शिंदे तुम्हाला ओळखत आहे शिंदे काका. तर शिंदे काका इकडे आहेत आपले, हे अध्यक्ष आहेत आमच्या सोड्या बिल्डिंगचे पुजारी काका. तर आपण आता सुरुवात करूया. पोपटीचे सामान तर घेतले इकडे, काय काय तुम्हाला. तर सर्वप्रथम आपल्याला बनवण्याचे साहित्य आहे भांबुर्डा आहे, इकडे भांबुर्डा घेतला आहे, मस्तपैकी धुवून घेतला आहे. त्याच्यानंतर इकडे chicken घेतलं आहे, चिकनमध्ये मसाला वगैरे लावून ठेवला आहे, मॅरिनेशन करून ठेवला आहे, एक तासभर तरी करून ठेवला होता.
किती chicken घेतला?
त्याच्यामध्ये अर्धा किलो chicken घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ, त्याच्यानंतर लिंबू आणि गरम मसाला, chicken chicken मसाला हे सर्व लावून घेतले. इकडे अंडी घेतले आणि इकडे बटाटे घेतलेत इकडे.
सहा अंडे.
तर इकडे तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत आणि पावटा घेतला इकडे आणि त्याचबरोबर मीठ घेतलं आहे.
किती शंभर पावा गेला.
तर आता आपण सुरुवात करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण.
बाकी सगळं नाही.
तर आपण भांबुर्ड्याचा पाळा घेतला आहे, तो आता खाली लावून घेऊया. सर्वप्रथम भांबुर्ड्याचा पाळा असा लावून घेऊया मस्तपैकी थर एक खाली, थर जरा जाडच लावून घ्यायचा आहे जेणेकरून लागणार नाही खालती, त्यासाठी. त्याच्यावर आपण हे शेंगा इथं टाकून घेऊया खाली.
तुमचा
तो सांगायला लागणार आहे.
तुमचा इकडे होता.
पाणी पाणी आपल्या डोक्यावर उडतो.
नाही, आता इकडे गेलो.
आम्ही दुपारी बघितला होता, वरती टाकी टाकीत उठलेल ना, पाणी वर झाला.
हो.
त्याबरोबर आपण आता टाकणार आहे जरा मीठ टाकून घेणार आहे.
शेंगा टाक.
टाकलं.
ठीक आहे, ओवा टाकून घेतलेला आपण याच्याबरोबर. सर्व chicken आहे ते chicken पण टाकून घेणार आपण. त्याचबरोबर बाकीचं पण आहे ते पण टाकून घेतो इकडे.
पाव बघितला आता.
त्याबरोबर आता मीठ टाकून घेणार आहे.
परत वडा
पुन्हा थोडासा ओवा टाकणार आहे,
जरा सांग काय काय
ओवा टाकून घेणार आहे त्याच्याबरोबर. आणि आता बटाटे टाकून घेतोय. इकडे बटाट्याचे थर लावून घेतोय. त्याचबरोबर इकडे अंडी पण टाकून घेतोय.
अंडो लावलेला आहे.
मी अर्धा डझन इथे अंडी घेतले, तुम्हाला जशी लागेल तशी घेऊ शकता तुम्ही.
तिकडे जागा आहे ना तिथं, इकडे इकडे जागा आहे ना.
त्याचबरोबर हा बांबुर्ड्याचा पाळा उरला होता तो पण टाकून घेणार आहे.
बटाट्याला थोडं थोडं मीठ लागायला
या काट्या काढून टाक.
आणि कुकर लावून आता आपण घेणार आहे. त्याबरोबर आपलं असं झालंय.
गेले ना.
बंद
हो.
हे नको. तर आपला आता गॅस चालू झाला, गॅसवर आता ठेवतो हा. गॅसचं फ्लेम पण हाय ठेवून देतो. आपल्या तीन किंवा चार सिट्या करून घेतो. छोटासा कुकर आहे त्यामुळे तीन ते चार सिट्या मी करून घेणार आहे इथे. तर आपले आता popati तयार झालेले आहे. आता कुकर ओपन करून घेतोय आपण आता इकडे. ते थांब चालू करू काय आहे? तर आपण कुकर आता खोलतोय आता. आपल्या पाहू शकता इकडे आपली popati मस्तपैकी तयार झालेली आहे आता.
हम्म, खमंग
खमंग असा वास सुटलाय बांबोर्ड्याचा. बांबोर्डा आपण काढून घेऊया साईडला.
कुकरमध्ये अंडे फुटत नाही.
वास तर मस्त आलाय. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण अंडा काढून घेऊया सर्व आता इकडे.
एवढ्या लवकर थंड झाली.
गरम आहे, गरम आहे खूप, त्यामुळे टाइम लागतो आपल्याला.
अजून एक आहे.
अरे अजून दुसरे एक ताट घे ना, तर कमी अजून पडेल, कमी पडेल.
chicken पण मस्त पाहू शकता इकडे, chicken पण मस्त शिजले. तेव्हा
अरे इकडे नाही झालं.
उकळून बघ दाखव.
काय पकडलाय नाही ना?
मटण शिजला.
मटण शिजलं आहे मस्तपैकी.
पकडला नाही ना? लागला.
हो, म्हणजे लागणार तो.
थोडं
आपली इकडे popati तयार झालेली आहे. खमंग असा वास सुटलाय. तर आपण आता खायला सुरुवात करूया.
खाऊन बघा.
या सर्व हा चव बघूया आता कशी आहे ती.
चव बघ ना पहिला.
पाण्याला ग्लास घे तर.
हम्म मस्त झाले.
एक नंबर.
आपल्या पुजारी वगैरे खाऊन बघतोय आता. ही तुमच्यासाठी स्पेशल केलेली popati.
नाही नाही. पोपटी पोपटी गरम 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 गरम.
बघा कशी आहे,
मसाले मसाले लागले.
कसे आले.
छान झाले, छान.
मस्त झाले, शिजले पण मस्त. आणि शेंगा वगैरे पण आपले शिजले, अंडी वगैरे पण, आणि मेन म्हणजे बटाटे वगैरे सर्व शिजले. आणि chicken ला मस्तपैकी तो वास पण आलाय. आणि chicken पण मस्तपैकी पाहू शकता इकडे, chicken पण मस्त शिजले,
हम्म.
ते पाहू शकता. इकडे दाखव संपूर्ण
अंदाज.
मिसाल. तर हा पोपटीचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवीन वरती आपल्या चॅनलवरती येत राहतील कोकण कट्टा वरती. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.